मला ना आज दिवसभराचं काहीच शूटिंग करता नाही आलं, म्हणजे एकही व्हिडिओ घेता नाही आला, कारण ना भरपूर कामं पण होते आणि मला ना पूर्ण माझा दिवस आज बाहेर फिरण्यामध्येच गेला. आता बाहेर कशासाठी फिरत होते ते पण तुम्हाला सांगते. पप्पाचा मोबाईल नंबर ना आधारला लिंक करायचा होता, त्यासाठीच फिरत होते. पण फिरल्यासारखं ना दिवसभर काही काम पण नाही झालं, मग चिडचिड पण झाली थोडीशी. पण मग उपवास पण होता, आज बुद्ध पौर्णिमा होती त्यासाठीच. मग संध्याकाळी म्हटलं साबुदाणा बनवू म्हणून दादूला शेंगदाणे आणायला लावले होते आणि दुपारी साबुदाणा मी भिजवला होता. दादूनी शेंगदाणे आणलेले डब्यामध्ये भरून ठेवले आणि थोडेसे शेंगदाणे भाजून पण घेतले साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी. आता भाजलेले शेंगदाणे परातीत काढून घेतले आणि नंतर बटाटे वगैरे कट करून ठेवले होते. बटाटे जरा जास्तच टाकते मी खिचडीमध्ये. छान तेल मीठ टाकून ना बटाटे शिजवून घेतले. बटाटे शिजत होते तोपर्यंत शेंगदाण्यावरचं साल काढून मस्त मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलं. नेहमी हिरव्या मिरचीचीच खिचडी खातो साबुदाण्याची, म्हणलं ह्यावेळेस लाल मिरची टाकून बघू आणि खरंच लाल मिरची टाकली होती ना तर खूप टेस्टी झाले होते आणि छान झाले होते. नंतर ना सगळं मस्त टाकलं तेलामध्ये आणि साबुदाणा मस्त केलेलं शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचा जे ठेचा होता तो मिक्स केला आणि साबुदाण्याची खिचडी बनवून तयार होती. तुम्हाला तर माहितीच आहे साहेबाला दही किती आवडते. साहेब साबुदाण्याचा थोडासा नाही का तुकडा घेऊन दही खाण्याचं काम करत होता. पुढची क्लिप आहे ना 27 नोव्हेंबरची आहे.
हा, बरोबर.
जरा वरी बघा पप्पा.
बरोबर.
अरे बापरे, आई <laughs> ते अनुष पण म्हणाले बाबा टकले झाले तुझ्यावर.
शुगर आहे खा.
आता नाही गोड लागणार केकच्या समोर शुगर त्याला.
1 2 3.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. आई आई आईच आहे. बापरे, साहेबाचंच आहे पहिलं सगळं.
अरे वा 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 वा
लयच पातळ झालाय.
सरक ना दादू. किती?
घे, घे.
हा झाला.
अरे बाबानीच खाऊन घालायले.
हा. आई, पोट भरते तू.
खायचं नाही ते, शिवाय दे.
आणून आणून खाल्लं.
घ्या ना. हॅपी बर्थडे. चला आता आपण पण खावा केक. सगळेजण खावा आता. हा, देते ना.
चलो. चल दे ना.
चला ताई.
अनुजच्या पप्पाला.
खाली बसला बोका.
थांब थांब.
आज बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे आई, अनुज, अनुप विहारात पण गेले होते वंदन करण्यासाठी. तर असं आम्ही पप्पाचा बर्थडे पण सेलिब्रेशन केला होता 27 नोव्हेंबरला. मला काय त्या दिवशी अपलोड करणं नाही झालं. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.